कोपरगाव वरून स्वाभिमान धम्म परिषद हरेगाव श्रापूर येथे मनमाड नगर रोड वर जात असताना राता शहरामध्ये आंबेडकरी पदाधिकारी यांच्या वतीने भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष समता सैनिक दल यांचे आगमन होताच गौतम पगारे आयुष्यमान गणेश निकाळे आश्पा शेख ललित शेळके रवी बनसोळे जितू दिवे मोहन बत्रा बाळासाहेब खाडे साई पाळंदे किशोर दंडवते दीपक शिंदे सुनील लोखंडे सुभाष विदाटे सुभाष वाघमारे राजू पाळदे खलीलबाई शहा थोरात सर पांडुरंग तुपे मोठ्या संख्येने कार्यकर्ते डॉक्टर यशवंतराव आंबेडकर यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते व त्यांनी साहेबांचे स्वागत करून पुढील कार्यक्रमासाठी भीमराव आंबेडकर रवाना झाले बहुजन आवाज चोवीस तास न्यूज चॅनल साठी महेश पाखरे जिल्हा प्रवक्ते